सहकारमहर्षी काष्टी विविध कार्यकारी सेवा सहकारी लिमिटेड काष्टी या संस्थेबाबत सभासद करून घेण्याबाबत सत्ताधाऱ्यांनी सतत वेठीस धरलाय. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील नेत्यांनी उपोषण केलं. अहमदनगर जिल्हा म्हटलं की सहकाराचा जिल्हा म्हणून आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो आणि याच जिल्ह्यात सहकाराला हरताळा फासण्याचा प्रकार घडलाय. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे विविध कार्यकारी सोसायटीत 3700 सभासदांपैकी 3200 सभासदांना घरचा रस्ता दाखवण्यात आलाय. सध्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झाली आहे आणि अशा परिस्थितीत असा निर्णय घेणं सहकाराला शोभतं का? अहमदनगर जिल्ह्यात अनेक सहकार महर्षी घडून गेलेत आणि याच जिल्ह्यात असा प्रकार घडलाय. यामुळं संतप्त झालेल्या बहिष्कृत सभासदांनी श्रीगोंदा तहसील कार्यालयातील उपनिबंधक कार्यालयासमोर आंदोलन केलं. सहकार महर्षी सोसायटी काष्टी या संस्थेची स्थापना 1926 साली झाली. सभासदांची संख्या सुरुवातीला 3500 ते 3700च्या दरम्यान सभासद होत आहे. आता कोणतीही संस्था म्हटलं की सभासदांची संख्या वाढवण्याकडं त्या संस्थेचा कौल असतो. मात्र इथं घडलं उलटच. सभासदांची संख्या वाढवण्याऐवजी ती घटवून 500च्या जवळपास आणली आहे. आता राजकीय पकड मजबूत राहावी म्हणून असं केलंय का, असा संतप्त सवाल बहिष्कृत सभासद विचारतायत. वेळोवेळी सभासदांची विविध मार्गानं अडवणूक केली जातीये. श्रीगोंदा तालुक्यातील नेते मंडळींनी या उपोषणामध्ये सहभाग घेतला होता. आता यापुढची त्यांची पावलं नेमकी काय असतील हे लवकरच कळेल. मात्र असा प्रकार ज्या जिल्ह्यात सहकाराचा जन्म झाला त्याच जिल्ह्यात घडणं दुर्दैवी म्हणावं लागेल.
सहकारातला टेंभा मिरवायचा आणि काष्टीसारख्या सहकार महर्षी सोसायटीत, काष्टीसारख्या सहकार महर्षी सोसायटीत सभासदांची अडवणूक करायची, सभासदांना कर्ज द्यायचं नाही, सभासदांना सभासद शेतकऱ्यांना सभासद करून घ्यायचं नाही आणि अशा पद्धतीने सर्व शेतकऱ्यावर अन्याय चालला आणि त्याच्या प्रित्यर्थ आम्ही आज उपोषणाची आमच्या शेतकऱ्यावर वेळ आली. आणि अशा पद्धतीने जर सरकार याच्याकडे लक्षच द्यायचं नसेल, एक तर शेतकरी तिकडे आत्महत्या करतात, कर्ज मिळत नाही म्हणून बँका टाळतात, तीच अवस्था जर सहकारात निर्माण होत असेल तर याच्यापेक्षा या महाराष्ट्रात दुर्दैव दुसरं कुठलं नाही.
तुमची मागणी काय आहे?
सर्व शेतकऱ्याला सभासद करून त्यांना सर्वसाधारण 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात कर्ज मिळालं पाहिजे.
8-10 दिवसात त्यांना कर्ज मिळाले पाहिजे एवढीच आमची मागणी आहे. आणि जे अडवणूक होऊ नये संस्थेत आणि त्याला जोपर्यंत पायबंद बसत नाही तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण काही सोडणार नाही.
माझ्यावर वैयक्तिक अन्याय केला त्याच्याबद्दल मी AR ऑफिसला दाद मागितलेली आहे. अशा पद्धतीने मनमानी कारभार चालला. सभासद संख्या दिवसेंदिवस कमी करणे, विरोधकाची अडवणूक करणे, वेळची वेळेला त्या पद्धतीने सभासदाला त्रास जो आडवा येईल त्याला त्रास द्यायचा आणि अशा पद्धतीने मनमानी करून सहकार महर्षी पदकं मिळवायचे, शासनाची दिशाभूल करायची, सभासदांना वेठीस धरायचं, अशा पद्धतीने कारभार चालला असेल तर याच्याही पुढं संस्थेपुढं, कलेक्टरच्या ऑफिस पुढं उपोषणाला, आमरण उपोषणाला आजही आमचे सगळे कार्यकर्ते तयार आहेत.
सहकारमहर्षी काष्टी विविध कार्यकारी सोसायटीची स्थापना साधारण 1926 साली झाली. त्या काळामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये या संस्थेची साधारणपणे 3000च्या आसपास सभासद होते. त्यानंतर या संस्थेचे सभासद दिवसेंदिवस वाढण्याच्या ऐवजी ते गेली 20 वर्षापासून ते सभासद संख्या कमी होत चालली. ती कमी होऊन इतकी कमी झाली की ते 500 ते 600च्या दरम्यान आता सभासद संख्या आहे. ज्यांनी ही संस्था स्थापन केली, ज्यांनी ही संस्था मोठी केली, त्या सर्व जे संस्थापक होते किंवा त्यामध्ये मार्गदर्शक होते त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांनाच आता सभासद मिळत नाही. त्यांच्या कुटुंबातील जे व्यक्ती आहेत त्या ठिकाणी त्यांना कमी केलं जातं, त्यानंतर त्यांचे संचालकपद रद्द केलं जातं. अशा मनमानी कारभार त्या ठिकाणी चालू आहे. आता सर्व जे शासनाचं धोरण आहे की जो खातेदार सभासद आहे, खातेदार शेतकरी आहे गावातला, त्या त्या खातेदाराला त्या संस्थेचं सभासदत्व मिळालं पाहिजे. त्यासाठी आम्ही गेली 6 महिने सहकारमहर्षी जी महाराष्ट्र शासनाने त्याला वेगवेगळे पुरस्कार दिलेत, त्याचा सन्मान केला आहे. परंतु खऱ्या अर्थानं जी शेतकऱ्यांची पिळवणूक होती ती बाजू मांडण्यासाठी आम्ही शासन दरबारी प्रयत्न करतोय. माननीय सहाय्यक निबंधकाशी गेले 6 महिने पत्रव्यवहार करतोय. साधे आम्हाला सभासद होण्यासाठी अर्ज देखील त्या ठिकाणी मिळत नव्हते, त्यासाठी आम्हाला संघर्ष करावा लागला. अर्ज कसेबसे उपलब्ध झाल्यानंतर ते स्वीकारले नाहीत. पुन्हा आम्हाला AR साहेबांच्या दारणात यावं लागलं, त्या ठिकाणाहून आदेश दिले आणि त्यानंतर अजूनही आम्हाला सभासद करून घेत नाहीत. अजूनही काहीतरी वेगवेगळी कारणं सांगून टाळाटाळ करतात आणि हे आम्हाला सर्वांच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि आत्महत्येस प्रवृत्त करण्याच्या दिशेने वाटचाल आहे, तर ती संपूर्ण टाळण्यासाठी आणि आम्हाला सर्व खातेदारांना त्यांचे ज्या ठिकाणी वारस आहेत त्या वारसांना सभासद सोसायटीने करून द्यावं आणि त्या मागणीसाठी आम्ही ठाम आहोत आणि त्यासाठी आम्ही उपोषण करत आहोत.
आमच्या धरणामध्ये पाणी आलेलं आहे. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पीक कर्ज घेऊन त्याला शेती फुलवायची आहे, परंतु याही स्थितीमध्ये अजूनही त्यांना सभासद होण्यासाठी संघर्ष करावा लागतोय आणि त्या ठिकाणी सभासदत्व करून घेतलं जात नाही. एका गावाच्या संस्थेमध्ये शेतकऱ्यांना सभासदत्व करून का घेतलं जात नाही ही खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्याला अधिकार आहे, शासनाचा नियम आहे आणि त्या नियमाप्रमाणे या सभासदांना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संस्थेने सभासदत्व करून घेतलं पाहिजे. सहकाराच्या नियमाप्रमाणे प्रत्येकाला त्या ठिकाणी सहकार्य झालं पाहिजे आणि त्या गोष्टी त्यांना मिळाल्या पाहिजेत. यासाठी या गावातील या सर्व शेतकऱ्यांचा सभासदांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळावा यासाठी हे सर्वजण या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत.
या दुष्काळाचं आणि सहकारी संस्थांचं उद्दिष्टच हा आहे की शेतकऱ्यांना कर्ज मिळालं पाहिजे. आज आम्हाला जे सदस्यत्व नाकारलं जातं आहे, जवळजवळ आम्ही 150 जणांची यादी आम्ही आज दिलेली आहे, पण यापैकी सगळ्यांना एकच कारण दिले की कोण थकबाकीदार आहे किंवा सातबारा जोडलाय तरी सांगितलं की तुम्ही ह्या क्षेत्रात राहता की ह्याचा आम्हाला शासंक आहे. म्हणजे एकच कारण देऊन इतक्या जणांना जर सभासदत्व नाकारत असतील आणि कर्जापासून जर वंचित ठेवत असतील तर मला एक सांगायचं की सरकारचं धोरण आहे. काल सुद्धा जिल्हा उपनिरीक्षक आहेत, त्यांना देशमुख साहेबांनी फोन करून सांगितलं की ह्यांचं सगळ्यांचे अर्ज मंजूर करून घ्या, तरी आम्हाला नोटिसाद्वारे कळवलं जातंय की तुम्ही पेपरला बातम्या देता, तुम्ही लोकांना सांगता, म्हणजे तुमच्यावर आम्ही आबरू नुकसानीचा दावा करू, इथपर्यंत आम्हाला बोललं जातंय. म्हणून आज सगळेजण आम्ही ग्रामस्थ याचा निषेध करण्यासाठी इथं बसलेलो आहोत. जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
सुद्धा कुठेही कमी पडणार नाही, कारण महिलांच्या बाबतीत त्यांचे नवरे शेतकरी असताना सुद्धा आत्महत्याग्रस्त होणार आहेत. उद्या थोड्या शेतकऱ्यांना कर्ज देतात आणि थोड्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची का? कुठल्याच शेतकऱ्याला सभासद करून घेण्यात येत नाही आणि त्याकरता शेतकऱ्यांसाठी झगडणारे आम्ही महिला पुढे आलेलो आहोत आणि आम्ही सर्वांच्या दृष्टीने सर्वांचा पाठिंबा आहे आणि हे होणे फार गरजेचं आहे. आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं, मानांकन दिला त्यावेळेला त्यांनी भूषणाने पवार साहेबांना बोलवलं होतं काष्टीमध्ये. काष्टीमध्ये त्यांचा उल्लेख आहे, पवार साहेबांचा भाषण आहे, सीडी आहे की भगवान आबा सभासद वाढवणं फार गरजेचं आहे, पण आदरणीय पवार साहेबांच्या म्हणण्याला सुद्धा केराची टोपली दाखवली तर आमच्यासारख्या शेतकऱ्यांचं उद्या भवितव्य काय होणार आहे? आमचे दीर चेअरमन होते, माझ्या सासऱ्यांनी एक नंबर सोसायटी उदयाला आणली, ते सगळे केराची टोपली दाखवली आणि एकट्यालाच मी म्हणजे हुकुमशाही आहे असं आम्ही जुमणार नाही.
संपादक मकरंद घोडकेंसह प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, श्रीगोंदा, अहमदनगर.